नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी डॉक्टर मीना, तमिळनाडू, तिरुपूर येथे राहते. गेल्या आॅक्टोबरमधे नियमितपणे होणाऱ्या वैद्यकीय तपासणीत माझ्या वडिलांना प्राॅस्टेट कॅन्सरचा त्रास असल्याचे कळाले, जो प्राथमिक अवस्थेत होता. एम आर आय व बायोप्सीसारख्या पुढील तपासणीत याची खात्री झाली. ही बातमी कळाल्यानंतर माझ्या परिवाराला अतीव दुःख झाले. आम्ही श्री परमज्योति भगवती भगवानांचे संरक्षण व दिव्य अनुग्रह मागितला. त्याचे उत्तर म्हणून श्री परमज्योति भगवती भगवानांनी त्या दिवशी आमच्या घरात मधाच्या रूपात सोमा प्रदान केला. उपचारात प्रत्येक अवस्थेत श्री परमज्योती आमच्यासोबत आहेत या स्पष्ट जाणीवेसह आम्ही विश्वासाने पुढे पाऊल टाकत गेलो. कॅन्सर तज्ज्ञ विभागात खूप सल्ले घेतल्यानंतर सर्जरी करणे सर्वोत्तम उपाय असल्याचा निर्णय घेतला. सर्जरीच्या आधी माझ्या वडिलांना जी सीमध्ये श्री अमा भगवानांचे वरदीक्षामाला दर्शन घ्यायचे होते. आम्ही त्या भव्य दर्शनात भाग घेतला व नंतर सर्जरीसाठी तयार झालो. सर्जरीच्या प्रत्येक भागात व ऑपरेशननंतरच्या उपचारात आपल्या श्री परमकरुण परमज्योती भगवती भगवानांनी कठीण परिस्थिती पार करण्यासाठी आम्हाला मदत केली व आता माझे वडील सुधारणेच्या मार्गावर आहेत. आमच्या परिवारावर प्रचंड आशीर्वाद व संरक्षण प्रदान करण्यासाठी आपल्या प्रिय श्री परमज्योति भगवती भगवानांचे आम्ही चिरंतन आभारी आहोत.